टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
होतं सर सचिन भैया.
हॅलो, कोण बोलते?
हा, सचिन मेंढके बोलतो सर.
कुठून?
माझं जरा अडचण होतं.
बर.
माझं जरा ते पेमेंट देणं हो सर एक जण.
कुठून बोलतोय तुम्ही?
मी इथून आपलं अंबाजोगाई. हॅलो.
अंबाजोगाई तालुक्यामधून का?
हां हां.
बर, अंबाजोगाई तालुका आहे ना?
हा, तालुका आहे.
बर.
हॅलो. तर सर ती पेमेंटच देणं एक जण माझं. 18 तारीखला अगोदर म्हणलं, नंतर 23 तारीख म्हणलं, आता म्हणते 3 तारीखला.
कुठे काम केलं?
इथं आपलं कुरुडवाडीच्या पुढे पिंपळनेर म्हणून कॅनलचं काम होतं.
बर.
RMCचं. तर पेमेंटच देणं बघा सर ते.
का बरं देना?
मागं पुढीच करायले, आज उद्या आज उद्याच देना पेमेंट. आणि समजाचे पेमेंट दिले, फक्त माझे राहिले.
तुमचं नाव काय?
सचिन मेंढके.
सचिन मेंढके.
हां.
कोणापाशी काम केलं?
मी पठाण सरगड.
बर.
सिंग म्हणून ते. हॅलो.
काय म्हणून काम केलं?
मी ऑपरेटिंग करतोय, कॉन्क्रीट नाही का रेडीमेड RMC.
हां हां.
त्याचं ऑपरेटिंग आहे सर मी.
अच्छा.
हां, तर अजून पेमेंट नाही केलं, कमसे कम 38 दिवसाचे पेमेंट राहिले.
38 दिवसाची पेमेंट आहे का?
हां, मग 600 रुपये हजेरी आहे मला, 18,000 रुपये महिना. तर माझं अजून 20,800 येणं बाकी आहे. पहिले देऊन टाकले 15 दिवसाचे माझे.
बर.
हां, तर ते मागं पुढेच करायला बघा सर.
काय म्हणते?
आज उद्या आज उद्या. आत्ता लावलं होतं सर मी फोन, तर पहिलं म्हणले 23 तारीखला करतो, नंतर म्हणले 25 तारीखला करतो, आता म्हणाले 3 तारीखला डायरेक्ट करतो म्हणे.
का?
काय माहिती, असंच करायला लागलं सर.
गोडीत बोलायचं.
लय गोडीत बोलला आणि नंतर मी म्हणलं मग आमच्या ग्रुपला देणार आहे नंबर, तर कोणाला द्यायचं त्याला दे म्हणे.
बर, कुठला आहे ते पठाण ते?
ते पठाण ते यवतमाळकडलं आहे. सिंग सर आहे ना जे, ती पंजाबकडलं आहे, त्यांच्याकडे कामाला राहते सर. हां, त्यांनीच कामाला लावलं होतं कॉन्ट्रॅक्टरवर मला.
बर.
हां.
अच्छा, काम सोडलंय का तिथलं तुम्ही?
काम तिथलं फायनल केलं आहे सर मी.
बर.
फायनल केलं त्यांचं, आपलं टेलरवर शिफ्ट करून दिलं प्लॅन्ट वगैरे. हां, तर पेमेंट दिवशी काय म्हणले ते सिंग सर म्हणले, सचिन 23 तारखेला तुझं करून टाकतो, 2000 रुपये तिकीटला दर. आणि 23 तारीख बी गेलं सर आज. आत्ता लावल्यावर 25 तारीखला मी फोन लावले, तर ती म्हणते तर आता 3 तारीखला करतो.
नुसतं तारीख देतोय.
हां.
नुसतं तारीख देतोय.
हां.
का?
काय माहीत, तारीखच वाढवत चालले, पेमेंटचं काय सांगत नाही, काय नाही.
अच्छा. रोज किती काम करायचं तुम्ही तिथं?
दररोज 6 ते 6ला कॉन्क्रीट चालूच असायचं.
रोज किती बरं जायचं?
सुट्टी नसायचं सर, कंटिन्यू चालूच आहे काम. हां, ब्रेकडाऊन जेव्हा काय प्रॉब्लेम आला तेव्हा सुट्टी.
रोज किती बरं जायचं?
काय म्हणले?
रोज माल किती बरा जायचं?
माल दररोज म्हणलं तरी 10 एक गाड्या जातात.
सगळं
10, 7. हां.
ऑपरेटिंग तुम्ही करायचं.
हां.
अच्छा, म्हणजे काय गुत्तेदार आहे का तो समोरचा?
कोण काय म्हणले सर?
तो समोरचं पेमेंट देणारा कोण गुत्तेदार आहे का पठाण?
हा, नाही, त्यांच्या कंपनीत रोज लागलेलं आहे, ते पेमेंट करतो, समजायचंच करते ते.
मग तुमचं पेमेंट एवढं कसं काय उशीर?
ती म्हणला होता सचिन तू गावाकडे गेल्यावर 23 तारखेला मी पेमेंट देणार आहे. तर आता मी ठीक आहे म्हणलं, 24 तारीख ते टाकतो म्हणले. नंतर आता 3 तारीख डायरेक्ट म्हणू लागले. हॅलो. सर, त्यांचा नंबर बी आहे माझ्याकडे.
नंबर आहे का?
हा नंबर आहे सिंग सरचा.
काय?
सिंग सरचा नंबर कॉन्टॅक्ट.
आता मग असे पठाण म्हणलो, आता सिंग म्हणतो.
पठाण त्यांचा मालक आहे सर. सिंग सरनं मला लावलेले.
सिंग सर.
हां.
कुठला आहे ते?
ते पंजाबचं आहे सर.
मग पेमेंट का बरं देत नाही तुमचं?
काय म्हणते सर, आज असं होईल म्हणून.
बरं, ते सिंगचा नंबर सांगा.
हां, 89.
तुम्ही कुठल्या मुलं प्रॉपर?
ते आपलं पंजाबकडलं आहे.
तुम्ही कुठल्या हो?
मी लोखंडी सावरगाव सर.
कुठं आलंय?
लोखंडी सावरगाव, आपलं अंबाजोगाईजवळ.
बरं, गाव.
हां.
आता काम सोडून किती दिवस झालं?
आत्ता मी 18 तारीखला आलो आहे सर तिथून आत्ता.
पेमेंट देतो म्हणून तुम्हाला पाठवलं आणि पेमेंट देत नाही का?
हां हां.
कोण पाठवलं तुम्हाला?
सिंग सरनं.
बर.
23 तारखेला टाकतो सचिन, तू जा म्हणे, आणि 2000 रुपये दिले सर मला.
त्याला मराठी येते त्याला का?
हां, मराठी नाही येत, हिंदीनंच बोलते. मला हिंदीनंच बोललं त्याने. थोडं बहुत येते आता इथं राहिल्यामुळं.
बरं, महाराष्ट्र येऊन एवढं खातोय, करून खातोय, पैसा कमवतोय, त्याला मराठी येत नाही का?
हां, थोडं बहुत येते.
द्या तुम्हाला पैसे, पेमेंट द्या म्हणल्यावर तुम्हाला काय म्हणतोय?
देतोच म्हणते ते, थांब सचिन आलं नाही पेमेंट नाही आलं, पेमेंट आल्यावर देतो असं तसं वाढीत चालले तारीख बाहेर.
बर, ठीक आहे, सांगा नंबर.
89
89
83
83
21
21
12 60.
12. पूर्ण नाव काय याचं?
बलवीर सिंग आहे.
बलवीर सिंग. आणि तुमचं नाव?
हां,
बलवीर सिंग. आणि तुमचं नाव?
माझं सचिन मेंढके.
सचिन मेंढके का? बरं.
हां.
हॅलो.
बलवीर सिंग बोलतोय का?
हां बोला ना.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां.
मराठी येते ना तुम्हाला?
काय?
मराठी येते का मला बोलायला?
हां बोला ना.
मराठी येते का तुम्हाला?
हो आत ना.
येते का?
हो.
अच्छा, ते माझ्याकडे ते सचिन मेंढके त्या व्यक्तीची माझ्याकडे कंप्लेंट आली आहे. त्यांचं काय पेमेंटचा विषय आहे म्हणे तुमच्याकडे, काय विषय त्यांचं?
कुछ नहीं सर, पेमेंट अभी काम खत्म हुआ उधर अपना, तो पेमेंट उधर से आने वाला, तो उसको बोला 1-2 तारीख को आता पेमेंट.
नहीं नहीं, आज तुम देने वाले थे कहते आज उनको?
नहीं नहीं.
अच्छा, तो महाराष्ट्र में कितने साल से काम कर रहे हो तुम?
हाँ, 22 साल हो गए, 20-22 साल.
22 साल, 22 साल हो गए. तो 22 साल से तुम महाराष्ट्र में कमा रहे पैसा इतना, तुम्हारे को मराठी बात करने नहीं आ रही?
हाँ, क्या बोले?
22 साल से महाराष्ट्र में रह रहे, महाराष्ट्र का खा रहे, महाराष्ट्र का पैसा कमा रहे हैं, तो तुम्हारे को मराठी सीधी बात करने नहीं आ रही तुम्हारे को?
हाँ, मराठी कम आता ना सर.
ये गलत बात है ना? हाँ,
मराठी थोड़ा कम आता.
अच्छा, कम आता है क्या?
हम्म, हाँ.
ठीक है, कोई बात नहीं. जो मराठी लोग तो तुम्हारे पास काम करते हैं ना, तो उनका पेमेंट का क्या इश्यू है, जल्दी से जल्दी निकाल दो उनका.
हाँ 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 हाँ, तो चलेगा ना सर.
कितना पेमेंट है सचिन मेंढके का?
चलेगा. उसका कुछ रहेगा 20-25 दिन का रहेगा सर.
क्या तो बोल रहा था मेरे को 20,800 रुपये, क्या तो बोल रहा था उन्हें.
हाँ, 20-25 दिन का पेमेंट रहेगा उसका.
वो 20,800 रुपये पेमेंट कुछ बोल रहा था मेरे को उन्हें.
हाँ ठीक है ना, हिसाब करने दिया, ऑफिस में भेजा हुआ उसका. हाँ, तो जो निकलेगा उसका मुझे
फिर क्या इश्यू क्या है पेमेंट करने के लिए तुम्हारे को इश्यू क्या है तुम्हारे को?
इशू सर, जिधर काम किया ना तुमने उधर से भी पेमेंट आया नहीं.
अच्छा,
हाँ, तो पेमेंट आएगा तो फिर करेंगे ना.
तुम तो उनको बोले करते कि जा तू सचिन तेरे को 2000 रुपये देता, तुम जाने के बाद तुम्हारे को पेमेंट भेजूंगा, ऐसे ही बोले थे. आप पेमेंट भी नहीं कर रहे कहते, आज दूंगा कल दूंगा, ये बात पर बात बोल रहे तुमको.
अभी देखो सर, उसको मैंने क्या बोला था कि प्लांट अपना शिफ्ट हो रहा है, ठीक है, तो प्लांट के साथ में जाओ, उधर शिफ्टिंग करके आ जाओ.
हाँ, अच्छा,
तो उधर रुकने का थोड़ा, अपने को काम चालू करने का. नहीं मेरे को लगेज घर पे ही जाने का आज का आज ही, ठीक है.
अच्छा,
तो फिर अपने अपन देखो कंपनी में कौन सी भी कंपनी है लगेज तो पेमेंट देती नहीं है ना.
हम्म हम्म,
हाँ, तो महीने के महीने पेमेंट होता, 5, 6 से 8 तारीख को पेमेंट होता है ऐसा. अभी इसका सिंगल का तो पेमेंट आएगा नहीं, पेमेंट तो सबका साथ में आता ना.
अच्छा, वो बोल रहा था पेमेंट हो चुका है, लेकिन मेरे को कल दूंगा आज दूंगा ऐसा बोल रहा है मेरे को।
नहीं नहीं, हुआ नहीं अभी पेमेंट। पेमेंट रख के क्या करेंगे, जब भी पेमेंट आ गया तो सबका हो जाता ना। ऐसा विषय।
अच्छा ठीक है, कोई बात नहीं।
हाँ
पेमेंट कब देते फिर उनका?
क्या बोले?
पेमेंट कब देते उनका?
जब भी आ गया तभी दे देना का ना सर।
क्या क्या?
जब भी आ जाएगा, एक 5-7 दिन में आने वाला पेमेंट।
जब भी आ जाएगा वो तुम्हारे 2 साल से पेमेंट आएगा
नहीं नहीं, ऐसा थोड़ी होगा।
फिर।
अभी कैसा अपना महीने में 6 तारीख को 7 तारीख को पेमेंट होता है सब स्टाफ का पूरे का।
अच्छा, कितने तारीख को पेमेंट होता है?
ऐसा है, 7-8 तारीख को हो जाता है, 6 के 7 को।
7-8 तारीख को। अच्छा,
हाँ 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 हाँ।
तो फिर कब करते उनका पेमेंट?
तो ऐसा जैसे जैसे स्टाफ का पेमेंट आया उसके साथ में आएगा ना सर जी उसका भी।
एक तारीख बोल दो ना मेरे को।
हाँ, बोला तो है ना, 7-8 तक आ जाएगा।
ठीक है, 7 तारीख को पेमेंट हो जाएगा।
हाँ।
ठीक है, तो 7 तारीख को उनका पेमेंट कर दो। जो काम करते हैं तुम्हारे पास, हार्ड वर्क करते हैं ना लोग, उनका पेमेंट इतना कि बड़ा पेमेंट नहीं रहता, उनका पेट पेट के वास्ते करते रहते हो।
हो हो।
तुम्हारा जो बड़ा बड़ा टेंडर चलता रहता है, लेकिन ये लोग हमारे मराठी लोग क्या तो पेट के वास्ते तुम्हारे पास आको काम करते हैं ना, तो उनका पेमेंट का इशू जल्दी से जल्दी निकाल देंगे ना।
एक नहीं है सर अपने पास में। चलेगा ना, चलेगा।
ठीक है।
Okay sir, okay.
तो
हॅलो.
सचिनराव,
हां, बोला ना सर.
त्या बलवीर सिंग सोबत माझं बोलणं झालं.
बरं बरं.
हां, त्यांना म्हणते की दादा पेमेंटच नहीं हुआ मेरा, 7 तारीख को पेमेंट हो जाएगा, मैं 7 तारीख को पेमेंट उनका कर दूंगा.
हां हां. 7 तारीख म्हणतो ना भैया? ठीक आहे, मग 7 तारीखला मी वाट बघतो भैया.
7 तारखेपर्यंत वाट बघा, पेमेंट नाही दिलं तर त्याला मी चांगलेच घोडे लावतो त्याला मी.
बरं बरं, ठीक आहे भैया.
ठीक आहे, 7 तारखेपर्यंत वाट बघा, तुमचे पेमेंट काढतो, टेन्शन नका घेऊ, काय मोठी गोष्ट नाही आहे.
हां भैया. बरं बरं बरं.
ठीक आहे.
हे नंबर तुमचाच आहे का भैया, हे नवीन?
हा माझा पर्सनल नंबर आहे, कोणाला देऊ नका तेवढंच.